नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की शरीरातील उष्णता वाढल्यास काय करावे. अनेकांच्या अंगात उष्णतेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे अशा व्यक्तींना कोणत्याही ऋतूमध्ये उष्णतेचा त्रास जाणवू शकतो. अनेक जणांना या काळात डोळ्यांची आग होणे, छातीत जळजळणे, अंगावर उष्णतेचं फोड येणे अशा तक्रारी जाणवतात. त्यामुळे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी काही आम्ही उपाय घेऊन आलेलो आहेत, ते कोणकोणते आहेत जाणून घेऊया. पहिला आहे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मनुके हा सर्वोत्तम पर्याय आहे. दररोज रात्री शंभर ग्रॅम मनुका कोमट पाण्यात भिजवावा. सकाळी उठल्यावर हा मनुका पाण्यासकट चावून खावावेत. दुसरा आहे ताक. ताकामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत मिळते, त्यामुळे दररोज दुपारी जेवण झाल्यावर ताक प्यावं. मात्र रात्रीच्या वेळी कधीही ताकाचं सेवन करू नये याची तुम्ही काळजी बाळगा. परत आहे तिसरा जिरे. जिरे अत्यंत थंड आहेत, त्यामुळे रात्री एक कप पाण्यात अर्धा चमचा जिरं घालावेत. त्यानंतर सकाळी हे पाणी प्यावे. यामुळे शरीराला थंडावा मिळतो, तसेच वजन देखील नियंत्रणात राहते. परत आहे सब्जा. सब्जा रात्री काचेच्या भांड्यांमध्ये भिजत घालून सकाळी खडी साखर घालून उपाशीपोटी घ्यावा. परत आहे कायम सकस आणि पौष्टिक आहार घ्यावा, तसंच सकाळ आणि दुपारचे जेवण वेळेत आणि लवकर करावे. परत आहेत फळे. शक्यतो पाणीदार फळांचं सेवन करावं. यात कलिंगड, ताडगोळे, द्राक्ष, डाळिंब या फळांचे सेवन करावं, त्यामुळे आपल्या अंगातील उष्णता कमी होण्यास मदत होते. परत आहे पाणी. आपल्या शरीराला भरपूर पाणी प्यावं, तसंच माठातील पाणी पिण्यावर भर द्यावा. शक्यतो फ्रीजमधील गार पाणी पिण्याचं टाळावं. आठवा आहे जिरा. स्वयंपाकघरात जिऱ्याचा वापर वाढवावा. परत आहे नववा, लिंबाचं सरबत प्यावं, त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी भरून निघते. परत आहे पुदिना. शक्यतो जेवताना पुदिन्याचा वापर जास्त करावा. पुदिन्याची चटणी करून देखील जेवताना त्याचा आहारात समावेश करता येईल एवढं करा. शेवटचा मुद्दा आहे, कधी कधी नाईलाजाने आपल्याला स्पायसी फूड म्हणजे मसालेदार पदार्थ खावे लागतात आणि ते खाण्यात आल्यावर ती थोड्या वेळाने लगेच आपण कोकम सरबत प्यायला पाहिजे. हे सर्व उपाय तुम्ही नक्की करून बघा, आपल्या शरीरातील उष्णता शंभर टक्का कमी होणार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपायला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.